Good morning guys, good morning मंडळी. तर आज आपण निघालो आहे देवदर्शनाला पूर्ण फॅमिलीसोबत. कोल्हापूर, बाळूमामा हे दोन आणि महालक्ष्मी करायचं आहे. सगळ्याच फिरून येतो, सगळी फॅमिली आमची, आई, काका, काकी, पप्पा तर नाहीत, बाकी सगळे आहेत. या दोन गाड्या पण आल्या आहेत, दोन गाड्या आल्या आहेत, या गाडीतून जायचं आहे. तर भेटू आपण थोड्या वेळात गाडीत बसल्यावर. Okay, bye bye.
हिने पण बघ कसा काढलाय.
जायचं होतं 6 वाजता, 7 वाजले, पण अजूनपर्यंत त्यांचा काय पत्त्या नाही आहे. अक्का वगैरे तर त्यांचं फोटोशूट चाललंय बघा. हां, सगळे रेडी आहेत, काय काय जण अजून आले नाहीत, येत आहेत. नाही, मी तर माझ काढतो.
हाय, इकडे जा की परत परत रिटर्न ये.
परत थांबा.
हाय, आम्ही चाललो देवदर्शनाला.
हा काके, चला फायनली आमची ट्रिप चालू झाली आहे.
दादा, गाण्याची वगैरे सिस्टम आहे ना? वाव, चुप, एकदम चुप. मात्र आमच्या गाडीत बसायचं नाही.
काका हाय कर.
हाय, आम्ही चाललो देवदर्शनाला.
हे बघा.
हा आमचा गावचा रोड, म्हणजे कराड कोल्हापूर रोड. मी आणि मित्र आम्ही बसलो पाठच्या डिक्कीत, तिथून आम्ही व्हिडिओ काढला मस्त पाठवून, मस्त वाटत होतं. गाडीत गाणी चालू आहेत आणि बाहेर हा रोड भारी वाटतंय. एकदम बघू शकतो तुम्ही किती मस्त एकदम बाजूला ग्रीनरी आहे आणि या गाड्या पाठवून बघायला एकदम भारी वाटत होतं मला तर, खूप छान. आणि गाडीत एवढी मस्ती केली ना आम्ही, खूप म्हणजे खूप मस्ती केली. आता थांबलो आम्ही इथे वडापाव खायला, थोडासा नाश्ता करावा म्हटलं, वडापाव खायचा आणि थोडंसं चहा पिऊन निघायचं पुढे.
नाश्ता करून आम्ही आता गाडीत बसतोय. अजून चालले बसायचं गाडीत. ए साईडला सर, ओ साईडला. काय त्यांना पेरू घेतात अजून. चला जा जा. हा हॅलो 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 म्हण. 2 तास झोपून पोचलो बाळूमामाला. हां हां उठलो.
गुरु झोप झाली?
झाली झाली.
मान कशाला दुखायला लागली तुझी?
जरा तोंड धुतो. कुठे जायचं? चल चालेल. तात्याला घे, तात्याला घे, तात्याला घे, तात्याला घे. हां सगळी सगळी. अरे ह्याने जॅकेट कसलं घातलंय? का थंडी वाजते हो. मस्त झोपून आता फ्रेश वाटतंय. तर आता मस्त बाळूमामाचं दर्शन घेऊया. आपण पोहोचलोय बाळूमामाच्या इथे. तुम्ही बघू, हा छोटासा बाजार आहे. काय घेताय? काहीतरी घेतात मंडळी, बघू जरा. आई आई माझी काहीतरी घेते, बघू. हो हा आलो. आई काय घेतेस? अजून काय घ्यायचं?
तर एक असं नाही तर नाही. आज नाही हे गजरा नाही हो.
गजरा घेतेस तू? गजरा घेऊ तुला? घे की. हा माय गजरा का? हा मिक्स घे की. आय दे एक दे.
कसं आहे?
हां दे, हां दे एक 20 वाला दे.
हा 20 हा 30 आहे.
हां
50चे दोन दोन देऊ.
नको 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 नका नका नका.
हां दोन दोन दे.
अरे इथं लय जण आहे, आम्हाला घेतलं तर सगळे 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 नका.
हां काकूला पाहिजे, काकूला सायकुला पाहिजे, सायकुला पाहिजे. सायकू कुठं आहे?
कधी लावणार
साय कुठं आहे? सायको
हा 20 आहे, 30 आहे.
ए छाया काकू, ए छाया काकू इकडे. शेवटी आईने घेतलाच नाही कचरा. चला तसंच चला, बिना कचऱ्याचं आहे ते नको नको.
आपण तिकडे
हरीश बिल्डिंग बघ. आई आई मागे.
पहिले निघाले गेल्या वर्षी माणसं आली ना तवा निघालेलो राहिलो
हा, इथं राहिलेलीस?
अगं घरातनच आलो नाही माणसं आली तर मला दिलं नाही.
तुला नाही समजत आहे. चल
गाडी फुल इथंच टाकली. हा इथंच टाकून मला बाळूमामापाशी ठेवली आणि मग मला बाळूमामाने माझ्या घरात घालिलं.
पुढे कॅमेरा अलाउड नाही आहे, तर इथपर्यंत बंद करतो मी, नंतर दर्शन झालं सांगतो तुम्हाला पुढे. ओके
चांग भलं चांग भलं.
नाही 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 संपले नाही. 10 10
पडू रे आता माझा चिक्कटला.
हा ठीक आहे, चिपको चिपको. चला महाप्रसाद करून येऊया आता. सर हो. महाप्रसादाची लाईन आधी आई. हां ठीक आहे आई, ते ये इथे जाते. जेवलो आता, थोडे प्रसाद वगैरे घेतला. कुठे बाकीचे कुठे गेले? हो तिकडे खाली. चल बाय बाय करून थोडंसं फोटोशूट करून आम्ही निघालो आता दुसरीकडे जायला. सगळे चाललेत. माझं चप्पल कुठे आहे? माझं चप्पल कुठे ठेवले? हां इकडे चप्पल सापडला. अरे ना बस.
भरपूर पाणी येऊन आलं प्यायला.
मागाचीच आहे बाटली, घेऊ की नंतर थोडं.
ए पुढे जा.
बाळ गेलं.
चला बाळूमामाच्या नावात.
सांग बरं.
हे गुरुजीचा मी मित्र, खास मित्र.
नाही दादा.
काय दादा, हा आम्ही मोठे बंधू कायम सोबत असणार.
हा
कुठेही जायचं असेल तरी आम्ही सोबतच असतो.
बोल बोल, काय होतं?
चालेल की आणि काय बोल.
बस झालं.
ते कुठली पास आहे सांग बरं. 48 48.
याची आहे ती रायगड.
नाही, बोईसर बोईसर सख्याच्या तिकडं असं.
मग कुठं? हा ते इकडचं. हां
अरे जाताना भूक लागली गाडीत.
आपण त्यांच्याकडे मागून घेतो, आपण इकडे खायचं ते जाऊ देऊ पण.
11 नंबर कुठली पासिंग आहे?
ते उतर.
चल चल बोलया.
अगो बया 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 बया.
इधर गुगल पाहिजे ना.
गुगल दे मला गुगल. पोचलो कन्हेरी मठात.
बरं ना राईकडे.
हळू. हा, बस ना. बाय, स्ट्रेच कर जरा. तर थोडंसं फ्रेश होऊन आम्ही आता एंट्री करतो कन्हेरी मठात. बघा, मस्त entry दिसते मला. हाय सांगू. ए, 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 बघा. कन्हेरी मठ. अरे बाई.
लाडू आमचा झोपलाय आता बघायचे त्यांनी.
माझी आई राव बी आई इकडे बघ.
आत्ती काढते, आत्ती पाठवी.
काढला फोटो.
मला नाही घ्यायचा. ए, ये. ए, चला. ए, खाई ना चला. बाळा ये.
ए बाळा ये. पूर्ण फॅमिली आमची.
बाहेर उभा राह, आमदार.
हे उभं राहा, उभं राहा, उभं राहा, सगळ्यांनी उभं राहा, फोटो काढतो.
चला ए. ए, गुरु जाऊ मी पण.
हा, जा जा.
ए जा वहिनी तिथं उभी राहा.
जा सगळ्यांनी जावा. सॉरी.
ए यांना उभी राहा. लेडीज सगळं लेडीज जावा सगळं. ए वहिनी या की तुम्ही. त्यांना जा ना, ह्यांचा फोटो काढतो पहिला.
तुमचा काढा.
जा तू बी जा पुढे.
हे तात्या, अक्काचा मोबाईल घे.
म्हणजे सगळ्यांचा फोटो निघाला. Bye bye.
बघा इकडे बघा, इकडे बघा. हं. काढला काढला. नाही पडत. मस्त वाटतंय. अरे, ही कोणती भाषा आहे? कोणती भाषा आहे? हा, मग तेच सगळं काय तुमचं. हा. आता आपण चाललो म्युझियममध्ये, कन्हेरी मठातील म्युझियम बघायला.
ते छोटंसं गाव आहे एक, सगळं दिसतंय. हे लक्ष्मी मंदिर, हे काय आहे शिंपीचे घर, हे तालीम आहे कुस्तीची. बघा कुस्ती चालली आहे, पैलवान. हे काय आहे गोंधळाचा चौक, गोंधळ चालू आहे बघा. हे पंचायत कट्टा, हे काय कासार.
ते सिग्मा मेल होता.
हा काय ते काय, हा बाजार कट्टा बघू शकता तुम्ही जुन्या काळातला.
आता सिक्रेट. ते आतमध्ये काय ते बघताय.
हा हे चित्रकरण, चित्रपट असतात आधी.
तो पिक्चर बघायचा.
हा.
जिबलींचा खेळ, ही शाळा बघू शकता,
आई बाबा काका मामा आई.
मंदिर.
शाळा सासरीला धार लावणारा, धार करणारा, दाढी करणारा.
हा बघा न्हावी,
नारळ.
गाढव,
इथं काय?
हे नारळ सोलणी आहे, नारळ सोलते बघा. हे घर आहे मस्त, दही चाललंय.
आंघोळ घालत्या पोराला.
बारक्या बाळाला अंघोळ घालते बा.
त्याच्यात काय?
हे घर आहे, बारक्या बाळाला अंघोळ घालते. पाळणा जात बघू शकतो तुम्ही. घर बैलाचं बघा. हे असं छोटंसं गाव दाखवलंय, खूप सुंदर आहे. फोटो काढाय, फोटो वगैरे काढायला चाललंय. याची काकी, हा शिलाई मशीन. चालेल, चला मग भेटू थोड्याच वेळात. सगळे बसले जात आपण एकदम. आम्ही वाट बघतोय, आम्ही बघतोय ट्रेनची वाट बघतोय.
ट्रेन दाखव ट्रेन.
ही ट्रेन गेली आता दुसऱ्या ट्रेनमधून आम्ही जाणार.
ओरडताय.
भावांनो, आपला बी एक चॅनल आहे सोमॅडिट्स 2199, त्याला जाऊन सबस्क्राईब करा लवकर.
हां, ह्याच्यामध्ये हो नाही 100 रुपये दे.
नाही मग राहू दे.
सगळे म्युझियम बघून झालं आहे. खूपच खूपच सुंदर असं वातावरण असलं होतं. आता पुढचं स्टॉप कोल्हापूर, महालक्ष्मी किंवा जोतिबा मंदिर. सगळेजण थकलेत आता गाडीत सगळेजण. मी तर इथं झोपणारच आहे. दादा आहे, दादाच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचं, डायरेक्ट कोल्हापूरमध्ये उठायचं. चला सगळे बसले गाडीमध्ये, बघू शकता सगळे गाडीत बसतात. आम्ही 3 गाड्या. चला तात्या पॉवर बँक दे ना.
पण आतमध्ये तिकडे येऊ.
हॅलो, चला जाऊया ज्योतिबाला आता. बोल परत बोल. का आता राम राम मंडळी. तर बघू शकता आपण आहे आता कोल्हापूरमध्ये अंबाबाई मंदिराच्या समोर. हे अंबाबाईचं मंदिर आतमध्ये. तर आताच आपण आलो कन्हेरी मठातून. आता अंबाबाई मंदिर करायचं, त्यानंतर ज्योतिबा करायचा आणि मग घरी जायचं. तर थोडा वेळ इथे बसूया आणि आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊन मग परत येऊ.
या इथे चेकिंगची लाईन.
फोटो व्हिडिओ चालू आहे ना कंटिन्यू.
हां, ह्याचं भरलं. हाफ तिकीट होतच की. हा, 10 रुपये, 5 रुपये, 10 रुपये होते काहीतरी. हां, माहिती ना, आला आला वाटलं. मस्त अंबाबाई दर्शन करून बाहेर आलो. आता बघ काय घेते आई.
आपण गे आले ना आली.
आता जस्ट अंबाबाई दर्शन झालं आणि आम्ही निघालो आता.
म्हणल्या.
आता कुठं चाललोय आपण?
ज्योतिबाला.
ज्योतिबाला. संध्याकाळ झाली. अंबाबाईवरनं मगाशी निघालो, ज्योतिबाला येईपर्यंत रात्र झाली बघा. संपूर्ण अंधार झालाय आता.
अंधार नाही तर का उजाडतो.
हा, उजाड झालाय. हा, आता थांबलो जेवायला. सगळे येतात हळूहळू हळू.
बघा, सगळे थंडी वाजते सगळ्यांना.
हां, थंडी वाजते. आमच्या संकष्टाला अष्टिका थंडी वाजते. चांगला. आता चालू आहे ज्योतिबा दर्शनाला रात्रीचं एकदम.
दर्शन रात्रीच होणार आहे.
जोतिबा मंदिर. पाऊस चालू झाला. संध्याकाळी आलो तर गर्दी बिलकुल नाही आम्हाला. डायरेक्ट आम्हाला गाभाऱ्यात दर्शन भेटेल.
चांगलं. आता आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, तर करतो नंतर. ओके, भेटू लवकरच. Thank you. दर्शन झालं जोतिबा देवाचं, जस्ट बाहेर आलो. खूप भारी वाटलं ना, आरती वगैरे भेटली मला फॅमिलीला, खूप भारी वाटलं मला. चला आता जेवणाची वेळ झाली आहे, जेवण घेतो आणि भेटू थोड्या वेळात. जेवण झालं मस्तपैकी, आता निघालो आम्ही आमच्या गावाला. बघू शकता त्यांनी गाड्या रेडी आहेत आणि पब्लिक येते. गाड्या भरल्या की निघायचं आणि घरी जाऊन झोपायचं मस्तपैकी. दिसतोय का मी? आजच्यासाठी एवढंच. आता भेटूया आता पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. Bye bye. खूप थंडी आहे यार.